जय श्रीराम मामा.
जय श्रीराम.
काय सांगितलं या गायचं?
तिचे एकदा हा.
एक लाख दहा हजार. दुधाचं काय राहील?
चोवीस लिटर पिळलेली.
चोवीस लिटर पिळलेली.
चोवीस लिटर.
फायनल कितीपर्यंत होईल?
होईन काय अलीकड पलीकड थोडंफार व्यवहारात बसल्यावर.
हा, या दोन नंबरच्या गायचं?
हिचं नव्वद हजार.
नव्वद हजार. व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
हा, होणार ना. ही बी बावीस लिटर पिळलेली काय.
वीस लिटरची गॅरंटी देताल?
हा, वीस लिटरच्या बोलीत.
हा, हिच?
हिचं एकवीस.
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. ही पंचवीस लिटर पिळलेली.
दुधाचं काय राहील? पंचवीस लिटरची गॅरंटी देत आहे.
हा.
हा, पुढल्या गायचं?
ही बी पाहिला रे.
हा, तिचं काय होईल?
ही दोन दात, ही एक पंचवीस.
एक लाख पंचवीस.
एक लाख पंचवीस.
पहिल्याचं दुधाचं नसतं काय?
हा हा, पहिलं रो. हे दोन्ही बी पाहिलं, हे चार दात आहे, ती दोन दात.
हा, काय होईल किमती याच्या?
ह्या एक पंचवीसच्या भावाने.
मागणी किती झाली?
ह्यांना एकवीसच्या भावाने मागत आहेत.
हा, म्हणजे पाच हजारांनी सरासरी फरक पडतोय.
हा, पण हा हा थोडंफार येऊन देऊन.
हा, यांचं काय सांगितलं?
हट. ह्या एकवीसच्या भावाने.
ये- त्यात ही पहिलं रोज दिसते.
हा, ह्या बी दोन्ही पाहिलं आहेत.
मागणी किती होती यांची?
ह्या पेटीच्या भावाने मागत आहेत. हा, भले.
पेटीच्या भावाने मागत आहेत. हा, हिचं काय होईल?
हिचं एक पंचवीस सांगतोय.
एक पंचवीस. व्यवहारात असल्यावर?
हा, होईन ना अलीकडे पलीकडे.
दुधाचं काय राहील?
दूध पंचवीस लिटर पिळेली.
फुल गॅरंटी देत आहे मित्रांनो, गॅरंटीड गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
हा, गॅरंटेड पंचवीस लिटर. हट.
शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी तेहतीस.
हा हा, हिचं काय होईल?
हिचं एक दहा सांगतोय.
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार.
व्यवहारात बसल्यावर?
कमी जादा होईल.
होईन अलीकडे पलीकडे काय थोडंफार.
दुधाचं काय राहील?
हे बावीस पिळलेली आहे.
बावीस पिळेली
बावीस. हा, हिचं?
हिला बारा बारा लिटर पिळेली, चोवीस लिटर.
ही चोवीस लिटरची.
चोवीस लिटरची गॅरंटी देत आहे फुल.
हा,
चोवीस लिटरची गॅरंटी गॅरंटी हिची एक वीस सांगतोय, पण बसल्यानंतर कमी जादा होईल.
किंमत काय होईल? लाखाच्या आत होईल?
लाखाच्या आत नाही व्हायची, एक पाचला मागते,
हा,
एक पाचच्या आसपास
थोडंफार आले तर पलीकडे होईल.
पाहतो मित्रांनो, अशा प्रकारची मागणी पण आहे.
मागत आहेत हिला बी. हट.
हिचं?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. दुधाचं काय राहील?
अठरा लिटर पिळलेली.
अठरा लिटरची गॅरंटी देत आहे.
हो, अठरा लिटरची गॅरंटीची.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे. आणि हिचं?
हिचं पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. चार जाते पहिलं वाटचे आहे.
चार दात आहे का?
हा, वेलेली.
खाली झालेली, आता सोळा लिटर दुधावर आहे.
सोळा लिटर वर आहे ते, गॅरंटी.
सोळा लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
सोळा लिटरवर आहे.
किती दिवस झाले आलेली?
त्या चौथा दिवस, पाचवा दिवस आहे.
आज चौथा चौथा पाचवा दिवस आहे.
पाच. एकविसा दिवशी पूर्ण कळेल दुधाचं.
हम्म.
हो.
आईचं काय होईल?
तिचं पंच्याण्णव हजार सांगतोय.
पंच्याण्णव. वेलेली ना?
नाही वेलेली, ही जवळ आलेली.
आहे, दहा बारा दिवस बाकी आहे अजून.
जवळ आले.
पहिला रोज आहे, चा- दोन दात.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल. ऐंशी पर्यंत होईल का?
ऐंशी पर्यंत होईल ना, ऐंशी पर्यंत होईल.
होईल ना? पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे रेट आहे सध्या बाजारातील. कडाचीच?
तिचे पंच्याहत्तर हजार सांगतोय.
व्यवहारात बसल्यावर साठ पर्यंत होईल.
कमी जादा होईल व्यवहारात. नाही, पासष्ट पर्यंत होईल फायनल.
फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याहत्तर.
त्र्याऐंशी तेहतीस.
नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न एकसष्ट डबल झिरो एकसष्ट.
हा. तर तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर तुम्ही काष्टी बाजारात येऊन अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. किती सांगितले मामा?
ऐंशी भाव.
ऐंशी हजारांनी. ताजे आहेत ना सगळ्या?
गाबण्या.
सगळ्या गाभण आहेत का? किती महिन्याचे आहेत?
तीन चार पाच.
पाहताय मित्रांनो, ऐंशी हजाराने बाखड म्हशीचे, बाखड गाईचे रेट सांगितले मामाने ऐंशी हजाराने सरासरी. दूध किती आहे मामा? बारा तेरा लिटर. लय किंमत होती ना मग. हा, सव्वा लाखाने मा सांगितलं बाई यांचं
वडाश सांगायला नव्वदचा भाव आहे.
नव्वद हजाराने. दुधाचं काय?
दूध वीस वीस लिटरचे वर देतात.
वीस लिटरच्या पुढे देते. किती दात टोटल?
पाच.
पाच. हा, यांचं काय सांगितलं?
ही कच्ची आहे.
कच्ची किती सांगितलं तिचं?
हिचे सत्तर हजार सांगितले.
सत्तर हजार. व्यवहारात बसले हो.
मागं पुढं होईल ना.
हिचं शिंगडीचं साठ हजार.
यांचे साठ हजार रुपये सांगितले.
जय श्रीराम पाटील.
जय श्रीराम.
आज मांडप आपला पडलेला दिसतोय वाऱ्याने.
वाऱ्याने पाऊस झाला ना आता.
हा, मग आता काय शेड बीड करायचं नियोजन आहे का नाही?
आहे ना.
आहे का?
हा.
आज किती गाई आहेत आपल्याकडे पाटील?
दहा अकरा आहेत.
दहा अकरा येतोय.
हम्म.
वेलेल्या गाईचं काय होईल?
तिथे लाख
एक लाख रुपये व्यवहारात बसल्यावर.
कमी जास्त होईल ना.
दुधाचं कसं काय राहील?
दुधाचं अठरा वीस अठरा वीस.
हा, हिच
इथं सव्वा
हिचं काय होईल पाटील?
सव्वा लाख.
सव्वा लाख. दुधाचं काय राहील?
सहा दात. वीस बावीस वीस बावीस.
वीस बावीस लिटर दूध देईल.
इकडे वड, इकडे इकडे. हम्म. ठीक.
या काळीचं काय होईल पाटील?
गाडीचं एक पाच.
एक लाख पाच हजार होईल. फोन नंबर सांगा पाटील.
चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट शहात्तर तेहतीस.
तर काय होईल?
ए करू काय व्यवहार?
इथं एक पाच.
एक लाख पाच. वेलेली आहे ना?
नाही नाही, या झालेली.
वेल झाली. दूध किती आहे सध्या?
वीस बावीस वीस बावीस.
वीस बावीस लिटरची गॅरंटी देतात. तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. हिचं काय होईल पाटील?
तिथं एकदा
एक लाख दहा हजार.
असं म्हणलं ना तुम्ही.
दुधाचं
वीस बावीस वीस बावीस.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे गाय आहेत पाटलांचे. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर कॉन्टॅक्ट
बोला.
मी म्हणलं देवा असं.
करू शकता.
ऐंशी बावन्न.
पाटील, हिचं काय होईल?
जमीन आहे ना आहे माझ्या नावावर.
अरे वावर काय लागेल?
हो हो हो.
पाहता मित्रांनो आजचे बाजार भाव. काय होईल पाटील हिचं?
तिथं एकतीस.
एक लाख तीस हजार.
हम्म.
दुधाचं?
पंचवीस.
हा, हिचं
तिथं एकदा.
पाहताय मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे.
ते सांगितलं ना एक पंचवीस.
सगळ्या किमती सारख्याच.
हा.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर मित्रांनो, दहा पाच हजार रुपयांनी कमी जास्त करून तुम्हाला या गाई उपलब्ध होत जातील.
कमी सरस होतं एकतानी.
खरेदीसाठी तुम्ही काष्टी बाजारात येऊ शकता. काष्टी तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यादेवी नगर. अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तुम्हाला तर पाटलांचा नंबर देतो, नंबर सांगा.
चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट शहात्तर तेहतीस.
तर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर पाटलांचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. बावड्या, काय सांगितलं गाईचं?
सांगाय तीस हजार आहे.
तीस हजार. यावरच बसल्यावर कमी होईल.
होईल ना.
फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात पन्नास छप्पन त्र्याऐंशी.
हा. तर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर आपल्या गावातील गाई आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मागणी झाली का दादा?
झाली ना.
कितीची मागणी?
बावीस ला.
मागत आहेत का?
हा.
तर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर पहा. किती दिवस बाकी आहेत?
हा.
हा.
अजून दहा दिवस टाइम आहे.
पाहता मित्रांनो, एक गाय विकायसाठी किती मित्र आलेत आमचे. मालक शेजारी.
ओ पंचा बघा पंचा.
हा. नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील काळ्या आबांच्या दावणीवर आहोत. काळ्या आबांच्या गायींचे रेट जाणून घेणार आहोत. पाहता मित्रांनो, काळ्या आबांच्या गायींचं वैशिष्ट्य म्हणजे स्वच्छता गायची पाहताय. दुसरी गोष्ट क्वालिटी आणि किंमत इतरांपेक्षाही क्वालिटीला किंमत असते.